अगं किरण, आवरलं ना तुझं अजून?
अगं कशाला आवरायचं होतं, सात जन्म भाड्याच्या घरात राहिला.
अगं पण
अगं पण काय? अगं आमच्या साहेबांनी लग्नाच्या आधी मला शब्द दिला होता, लग्न झाल्यावर तुला राणीसारखं महालात ठेवीन. हा बघा आमचा महाल, भाडं भरतोय याला किती वर्ष झाले. आमच्या साहेबांच्यानी घर घेता आलं नाही स्वतःच, आणि सात जन्म येते मी वडाला आणि या भाड्याच्या घरात असल्या राहते. आहे का नाही?
अगं पण
काय अगं पण नाही, ते पुजल्याला चांगलं ना बाई वड. हा एक करू शकते, वडाला मी एका आटीवर येईन बाबा. ह्या जन्मात जर दुसरा नवरा भेटला आणि मला म्हणला चल बाई आपल्या हक्काच्या घरात, मग करेन मी लग्न. जाऊ दे जातो.
तुमच्या बी घरात असेच वाद चालू आहेत का?
खूप चालू आहे.
त्यापेक्षा मी तुम्हाला एक चांगला पर्याय सांगतो. एकवीस हजार रुपये भरा, शिवालय प्रॉपर्टीज मध्ये गुंतवणूक करा, स्वतःच्या हक्काची जागा होईल, त्याच्यावरती घर बांधा. जे पगार येतो आणि जे तुम्ही भाडं भरता ना त्याच्यात तुमचा अख्खा हप्ता जातोय. चांगला पर्याय आहे का नाही सांगा बरं?
छान आहे.
हा मग आता मी तुम्हाला श्रीकांत सरांकडे जा, मस्तपैकी प्लॉट बुक करा.
हा. ओके.
हे असं कवर वाद घालीत बसायचं.
हा.